नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 21 डिसेंबर, वार गुरुवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी NCRB data आणि राज्यातल्या गुन्ह्यांची परिस्थिती याबाबत माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सायबर गुन्हेगारीबाबत देखील वक्तव्य केलंय. दुसरीकडे देशात पुन्हा कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसते. महाराष्ट्रात सुद्धा कोरोनाचे 11 रुग्ण आढळले आहेत. याबद्दल आपण सविस्तरपणे ऐकणार आहोत. इंग्रजांच्या काळापासून अजूनपर्यंत सुरू असलेल्या 3 फौजदारी कायद्यांमध्ये बदल करण्यात आलाय, त्याबद्दल आपण थोडक्यात ऐकणार आहोत. TMC खासदार कल्याण बॅनर्जी यांनी नक्कल केल्यामुळं आणि राहुल गांधी यांनी त्याचा व्हिडिओ शूट केल्यामुळं धनखड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तब्बल 60 वर्षांनंतर भारतीय टेनिस टीम पाकिस्तानचा दौरा करणार आहे, याबद्दलही थोडक्यात ऐकणार आहोत. तर आजच्या चर्चेतल्या बातमीतनं ऐकणार आहोत की अजित पवार यांनी जयंत पाटलांना आमच्यात अंडरस्टँडिंग चांगलं आहे असं का म्हटलंय त्याबद्दल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला एका महत्वाच्या बातमीनं. विधानसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी NCRB data आणि राज्यातल्या गुन्ह्यांची परिस्थिती याबाबत महत्वाची माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सायबर गुन्हेगारीबाबत देखील वक्तव्य केलंय. गेल्या काही वर्षांपासून सेक्स्टॉर्शन सारखे गुन्हे समोर येत आहेत. सायबर क्राईममध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. मोबाईल कम्प्युटरचा वापर करून जे गुन्हे होत आहेत अशा गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेला आहे, असं फडणवीसांनी सांगितलंय. यासाठी 837 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात येणार असून त्यामध्ये अतिशय डायनॅमिक प्लॅटफॉर्म तयार करण्यात येणार आहेत. यामध्ये राज्यातल्या बँका, NBFC, financial institutions, social media sites अशा सर्व गोष्टी या प्लॅटफॉर्मवर एकत्र करण्यात येणार आहे. कोणताही सायबर गुन्हा घडला की त्याला क्विक रिस्पॉन्स देता यावा यासाठी एक एलिट फोर्स या माध्यमातून तयार करत आहोत. पुढच्या 3 ते 4 महिन्यांमध्येच याबाबतची कार्यवाही पूर्ण होईल. सध्या राज्यात 48 पोलीस ठाणे आहेत आणि 44 सायबर लॅब सुरू आहेत. या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे डिटेक्ट करता येत आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. ऑनलाईन लॉटरी, ऑनलाईन गेमिंग या 2 प्रकार आहेत. काही लोक कायदेशीररित्या करतायत तर काही लोक चुकीच्या पद्धतीनं करत आहेत. टीव्हीवर अनेक वेळा याबाबत जाहिराती पाहायला मिळत आहेत. क्रिकेट प्रीमियर लीगच्या काळात तर भरपूर जाहिराती असतात आणि याचमुळे लोकांमध्ये याबाबत व्यसन तयार होतंय. आता एका अकाउंटवरनं मर्यादितच पैसे लावता येत असल्यामुळे लोक विविध नावांनी अकाउंट्स तयार करतायत. त्यामुळे या संदर्भात नागरिकांनी स्वतः देखील काळजी घेणं गरजेचं आहे. हे सगळं डिजिटल आहे. डार्क नेटच्या माध्यमातूनही यात बरेच व्यवहार पार पडतायत.
मात्र एकदा आपला सायबर प्लॅटफॉर्म तयार झाला तर यावर मोठ्या प्रमाणात आळा घालता येईल. याचं विनियमन करण्यासाठी कायद्याची गरज आहे. मात्र राज्य सरकारनं कायदा करून त्याचा कितपत फायदा होईल याबाबत मला संशय आहे. त्यामुळे आम्ही केंद्राकडे याबाबत मागणी करणार आहोत, असं फडणवीस यावेळी म्हणाले आहेत. श्रोत्यांनो, देशात पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसतेय. महाराष्ट्रात सुद्धा कोरोनाचे 11 नवे रुग्ण आढळले आहेत. यापैकी 8 रुग्ण हे मुंबईत आढळले आहेत. आतापर्यंत नोंदवण्यात आलेल्या कोरोना प्रकरणांची संख्या सध्या 35 आहे. यापैकी 27 रुग्ण हे मुंबईत आढळले आहेत. आरोग्य विभागानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार मुंबईत 27, पुण्यात 2 आणि कोल्हापुरात 1 सक्रिय रुग्ण आहे. तर होम आयसोलेशनमध्ये 23 रुग्ण आहेत. तर एक रुग्ण रुग्णालयात आयसोलेशनमध्ये असून त्याला ICU मध्ये भरती करण्यात आलेला आहे. भारतात कोरोनाचा नवा सब व्हेरियंट JN.1चा पहिला रुग्ण 8 डिसेंबरला केरळमध्ये आढळला होता. त्यानंतर केंद्र सरकार अलर्ट मोडवर आलेलं आहे. केंद्रानं सोमवारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना देशात कोरोना प्रकरणांमध्ये वाढ होत असताना JN.1 व्हेरियंटचा पहिला रुग्ण आढळल्यामुळे काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असतानाच केंद्र सरकारनं जनमताचा अंदाज घ्यायला आता सुरुवात केली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नमो ॲपनं मंगळवारपासनं याबाबतचं सर्वेक्षण सुरू केलंय. विद्यमान सरकारबाबत सामान्य लोक नेमका काय विचार करतात, स्थानिक खासदारांच्या कामगिरीबाबत ते समाधानी आहेत किंवा नाहीत, या सर्वेक्षणाच्या माध्यमातनं ते जाणून घेत आहेत. सोबतच नागरिकांना त्यांच्या लोकसभा मतदारसंघातल्या 3 संभावित उमेदवारांची नावं देखील सुचवण्यास भाजपकडनं सांगण्यात आलंय. त्यामुळे विद्यमान भाजप खासदारांची धाकधूक वाढलीय. जन मन सर्वे असं या सर्वेक्षणाचं नाव असून त्याद्वारे सरकारच्या प्रती लोकांच्या मनात असलेली मतं आणि नेतृत्वाबाबत त्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्यात येत आहे. केंद्रीय पातळीवर उपाययोजना आणि तसंच युजर्सच्या मतदारसंघातल्या प्रश्नांचा या माध्यमातून आढावा घेण्याचा प्रयत्न करण्यात येईल. लोकांच्या मनातल्या भावना जाणून घेणारं हे नाविन्यपूर्ण सर्वेक्षण असल्याचं भाजपच्या नेत्यांनी सांगितलंय. भाजपनं नुकतंच विधानसभा निवडणुकीत विजय मिळालेल्या 3 राज्यातल्या नेतृत्वांमध्ये बदल केले आहेत. आमदारकीसह खासदारकीला देखील नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. नेत्यांची लोकप्रियता जाणून घेण्यासाठी जनतेतून 3 नावं मागितली जात असल्याचं भाजप नेत्यांनी म्हटलंय.
श्रोत्यांनो, आता ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. इंग्रजांच्या काळापासून अजूनपर्यंत सुरू असलेल्या 3 फौजदारी कायद्यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार नवं क्रिमिनल लॉ विधेयक लोकसभेत मांडण्यात आलंय. त्याला मंजुरीही मिळाली आहे. यामध्ये मॉब लिंचिंग करणाऱ्यांना फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर कलम 124 अ अंतर्गत आता राजद्रोहाऐवजी देशद्रोहाची शिक्षा होणार आहे. भारतीय न्याय संहिता 2023, नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष्य विधेयक 2023 लोकसभेत मंजूर झालंय. TMC खासदार कल्याण बॅनर्जी यांनी नक्कल केल्यामुळे आणि राहुल गांधी यांनी त्यांचा व्हिडिओ शूट केल्यामुळे धनखड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात काँग्रेसचं मौन पाहून दुःख झाल्याचं जगदीप धनखड म्हणाले. तुम्ही जगदीप धनखडचा कितीही अपमान केला तरीही त्याची पर्वा नाही, पण भारताच्या उपराष्ट्रपतींचा, शेतकरी समाजाचा आणि माझ्या वर्गाचा अपमान करू नका. मी स्वतःची आहुती देईन, पण माझ्या पदाच्या प्रतिष्ठेचं मी रक्षण करू शकलो नाही तर हे मी खपवून घेणार नाही. या सभागृहाच्या प्रतिष्ठेचं रक्षण करणं माझं कर्तव्य असल्याचं जगदीप धनखड यांनी म्हटलंय. आता काँग्रेस यावर नेमकी काय भूमिका घेणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी रश्मिकाचा डीप फेक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. या विरोधात दिल्ली पोलिसांनी FIR नोंदवत चौकशी सुरू केली होती आणि आता पोलिसांनी याच प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात घेतलंय. हे मुख्य आरोपी नाहीयेत, तर फक्त अपलोड आणि व्हायरल करणारे आहेत. त्यांनी हा व्हिडिओ तयार केला नसल्याचं ANIनं म्हटलंय. पोलीस सध्या मुख्य आरोपीचा शोध घेत आहेत. रश्मिकाचा डीप फेक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कतरीना कैफ, आलिया भट, काजोल यांचे मॉर्फ केलेले व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. त्यानंतर सगळीकडनं सायबर सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. ऑल इंडिया टेनिस असोसिएशननं पुढल्या वर्षी पाकिस्तान विरुद्ध होणाऱ्या डेव्हिस कपमधल्या सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा केली होती. त्यामुळे आता भारतीय टेनिस संघ पाकिस्तान दौऱ्यावर जाणार आहे हे निश्चित झालंय. विशेष म्हणजे जर भारतीय संघ पाकिस्तान दौऱ्यावर गेला तर 1964 नंतर तब्बल 60 वर्षांनंतर भारताचा डेव्हिस कपमधला हा पहिला पाकिस्तान दौरा असेल. 1964 साली भारतीय संघानं पाकिस्तानला त्यांच्या भूमीत 4-0 अशा फरकानं पराभूत केलं होतं. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये शाब्दिक खडाजंगी पाहायला मिळाली. विदर्भाच्या प्रश्नावर तुम्ही प्रस्ताव मांडला काय किंवा आम्ही प्रस्ताव मांडला काय, यात फरक काय पडतो? 10 दिवसांचं अधिवेशन घ्यायचं आणि सत्ताधाऱ्यांकडनं 2 प्रस्ताव आणि विरोधकांकडनं 2 प्रस्ताव घ्यायचे, एवढं लिमिटेड का ठेवलं जातंय?
असं जयंत पाटलांनी म्हटल्यावर त्यावर उत्तर कोण देणार याबाबत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये बोलणं चालू होतं. त्यावर जयंत पाटलांनी त्यांना तुम्ही आधी ठरवू द्या म्हटलं होतं. त्यावर अजित पवारांनी त्यांना उत्तर दिलंय. ऐकूयात ते काय म्हणाले.
नागपूरची आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा.
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा. आणि अध्यक्ष महोदय, दुसरं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विदर्भाच्या बद्दल उत्तर तर आलंच पाहिजे, तो विदर्भाचा अधिकार आहे. म्हणून आम्ही विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर साहेबांना सांगितलं की तिथं तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव मांडा. आज सकाळी त्यांनी तो मांडलाय. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मला अनेकांनी, मला प्रसाद लाड साहेबांनीच मगाशी सांगितलं, तेव्हा आम्ही दोघंही होतो, ते येऊन सांगत होते की अतिशय चांगल्या पद्धतीनं विदर्भातले प्रश्न मांडण्याचं काम सन्माननीय सदस्य हे प्रवीण दरेकर साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तिथं उत्तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब देणार आहेत. ते उत्तर काही विधान परिषदेपुरतं नाही, अख्ख्या विदर्भाच्या जनतेच्या करता ते उत्तर त्यांचं आहे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या सूचना, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट आणि रिसर्च निलम पवार. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.